जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण वीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न येथे बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. त्यामुळे आत्ताच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. येस्टरडे क्वेश्चन बघूया. केंद्र सरकारने किती वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग सेंटरमध्ये प्रवेश देण्यास मनाई केली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट करायला सांगितलं होतं. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सोळा वर्ष. केंद्र सरकारने सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग सेंटरमध्ये प्रवेश देण्यास मनाई केली आहे. आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. सहाव्या खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार तेवीसचे आयोजन हे कोणत्या राज्यात होणार आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तामिळनाडू. तामिळनाडू या राज्यात सहाव्या खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार तेवीसचे आयोजन हे केले जाणार आहे. तर या खेळाचा शुभंकर आहे वीरमंगई वेलू नचियार. वीरमंगई वेलू नचियार हा या खेळाचा शुभंकर आहे. तामिळनाडूतील जे पारंपरिक खेळ आहेत सिलंबम आणि स्क्वॅश या खेळांचा या गेममध्ये, डेमो गेममध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर तामिळनाडू राज्य बघून घ्या मॅपमध्ये कुठे आहे. तर भारतात तर भारताच्या दक्षिणेला तामिळनाडू हे राज्य आपल्याला दिसेल. हे बघा, हे तामिळनाडू राज्य आहे आणि तामिळनाडू राज्याची राजधानी आहे चेन्नई. हे इथे आहे चेन्नई, ही तामिळनाडू राज्याची राजधानी आहे. तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन हे आहेत आणि तामिळनाडूचे राज्यपाल हे आर एन रवी हे आहेत. हे सुद्धा येथे तुम्ही लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दोन बघूया. भारताचे पहिले ग्राफीन केंद्र India Innovation Centre for Graphene हे कोणत्या राज्यात सुरू केले जाणार आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, केरळ या राज्यामध्ये भारताचे पहिले ग्राफीन केंद्र India Innovation Centre for Graphene हे सुरू केले जाणार आहे.
तर केरळमधील कोचीन ठिकाणमधील मेकर्स हे जे गाव आहे या ठिकाणी हे ग्राफिन केंद्र सुरू केले जाणार आहे. प्रश्न क्रमांक तीन बघूया. भीमराव रामजी आंबेडकर यांची प्रतिमा स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिसचे अनावरण हे कोणत्या राज्यात केले गेले आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्यामध्ये भीमराव रामजी आंबेडकर यांची प्रतिमा स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिसचे अनावरण केले जाणार आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांनी या प्रतिमेचे अनावरण केले आहे. आंबेडकरांची दोनशे सहा फूट उंच ही प्रतिमा आंध्र प्रदेशमध्ये अनावरित करण्यात आलेली आहे. इतर स्टॅच्यू बघून घेऊ आपण की स्टॅच्यू ऑफ युनिटी ही कुठे आहे? तर स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांची प्रतिमा आहे की जी गुजरात या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे आणि ती एकशे ब्याऐंशी मीटर एवढी त्याची उंची आहे. Statue of oneness statue of oneness कुठे आहे? तर स्टॅच्यू ऑफ वननेस हे आदी शंकराचार्य यांची प्रतिमा आहे आणि ती मध्य प्रदेश या ठिकाणी आहे. तर आंध्र प्रदेश बघा, आंध्र कुठे आहे मॅपमध्ये? तर हे बघा, हे आहे आंध्र प्रदेश आणि आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती. प्रश्न क्रमांक चार बघूया. कोणत्या देशाच्या फारसी भाषेला नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये अभिजात भाषेचा दर्जा देण्याची घोषणा केली आहे? तर बघा, प्रश्न महत्त्वाचा आहे आणि चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, इराण. इराण या देशाच्या फारसी भाषेला नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये अभिजात भाषेचा दर्जा देण्याची घोषणा केली गेली आहे. तर या अगोदर तर ही घोषणा परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी केलेली आहे. अभिजात भाषेचा दर्जा कोणत्या भाषे कोणत्या भाषेला दिला जातो? तर पंधराशे ते दोन हजार वर्ष जुनी जी भाषा आहे तिला अभिजात भाषेचा दर्जा दिला जातो आणि त्या भाषेमध्ये साहित्य आणि ग्रंथलेखनसुद्धा झालेले पाहिजे. या अगोदर अभिजात भाषेचा दर्जा हा एकूण सहा भाषेला देण्यात आला आहे. दोन हजार चारमध्ये तमिळ या भाषेला सर्वात अगोदर अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला होता. त्यानंतर दोन हजार पाचमध्ये संस्कृत, दोन हजार आठमध्ये कन्नड आणि तेलुगू, दोन हजार तेरा दोन हजार तेरामध्ये मल्याळम आणि दोन हजार चौदामध्ये उडिया या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त झाला आहे. आणि इराणमधील जी फारसी भाषा आहे या भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा देण्याचीही घोषणा केली गेली आहे. प्रश्न क्रमांक पाच बघूया. कोणत्या राज्यात कानुमा उत्सव हा साजरा केला जातो? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तेलंगणा. तेलंगणा या राज्यात हा कानुमा उत्सव साजरा केला जातो. यामध्ये पशुधन जे आहे, गाय गुरे ढोरे जे काय आहेत त्या पशुधनाची यामध्ये पूजा केली जाते. तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी आणि तेथील राज्यपाल आहेत तामिलसाई सुंदरराजन आणि तेलंगणाची राजधानी आहे हैदराबाद. बघा मॅपमध्ये तेलंगणा राज्य कुठे आहे? तर आंध्र प्रदेश या राज्याच्या उत्तरेला इथे हे तेलंगणा राज्य तुम्हाला दिसून येईल बघा. आणि तेलंगणा राज्याची राजधानी कोणती आहे? हैदराबाद ही आहे. प्रश्न क्रमांक सहा बघूया. नरेंद्र मोदीद्वारा Boeing India Engineering and Technology सेंटरचे उद्घाटन हे कोणत्या राज्यात केले गेले? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कर्नाटक. कर्नाटक या राज्यामध्ये नरेंद्र मोदीद्वारा Boeing India Engineering and Technology सेंटरचे उद्घाटन केले गेले आहे. विमानांचे निर्माण आणि त्या संदर्भात ट्रेनिंग या ठिकाणी दिली जाणार आहे. तसेच Boeing in India Engineering and Technology सेंटरच्या उद्घाटनाबरोबरच तेथे बोईंग सुकन्या कार्यक्रम हा सुद्धा सुरू करण्यात आलेला आहे की ज्यामध्ये हवाई क्षेत्रामध्ये स्त्रियांना प्रोत्साहन दिले जाणार आहे. कर्नाटक राज्याविषयी माहिती करून घेऊ की तेथील मुख्यमंत्री कोण आहेत? तर कर्नाटकचे मुख्यमंत्री आहेत सिद्धारामय्या आणि कर्नाटकचे राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि कर्नाटकची राजधानी आहे बंगळूर. तर बघा कर्नाटक राज्य कुठे आहे? तर महाराष्ट्राच्या दक्षिणेला हे कर्नाटक राज्य आहे. तर महाराष्ट्राच्या दक्षिणेला हे कर्नाटक राज्य आपल्याला दिसून येईल, हे बघा. आणि कर्नाटकची राजधानी आहे बंगळूर. आताच आपण बघितलं की कर्नाटकचे मुख्यमंत्री कोण आहेत? सिद्धारामय्या हे कर्नाटकचे मुख्यमंत्री आहेत आणि थावरचंद गेहलोत हे जे आहेत हे कर्नाटकचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक सात बघूया. विश्व टेबल टेनिस स्पर्धेत पुरस्कार जिंकणारी भारताची पहिली महिला कोण बनली? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, श्रीजा अकुला.
विश्व टेबल टेनिस स्पर्धेत पुरस्कार जिंकणारी भारताची पहिली महिला ही श्रीजा अकुला ही ठरली आहे. तर श्रीजा अकुला ही कोणत्या खेळाशी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर टेबल टेनिस स्पर्ध टेबल टेनिस या खेळाशी श्रीजा अकुला ही संबंधित आहे. प्रश्न क्रमांक आठ बघूया. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या पंच्याहत्तर वर्षाची वाटचाल सांगणाऱ्या पंच्याहत्तर years N D A documentary या माहितीपटाचे प्रकाशक कोण आहेत? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पुनीत बालन. पुनीत बालन हे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी, ज्याला एन डी ए आपण म्हणतो, याला पंच्याहत्तर वर्ष हे पूर्ण झालेले आहेत आणि या पंच्याहत्तर वर्षाचीच वाटचाल सांगणारे पंच्याहत्तर years N D A documentary हा माहितीपट प्रकाशित करण्यात आलेला आहे आणि त्याचे प्रकाशक हे कोण आहेत? पुनीत बालन हे आहेत. प्रश्न क्रमांक नऊ बघूया. Fire on the Ganges Life Among the Dead in Banaras या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राधिका अयंगार. राधिका अयंगार ह्या Fire on the Ganges Life Among the Dead in Banaras या पुस्तकाच्या लेखक आहेत. प्रश्न क्रमांक दहा बघूया. मराठवाडा साहित्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रा र बोराडे यांना मराठवाडा साहित्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार हा जाहीर झाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन तुमच्यासाठी, झारखंडचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.